सकाळच्या संध्याकाळच्या टायमाला इकालेत बघा दोन्ही बी, काळा आणि एक लाल कलरचा आहे.
शेतकरी माणूस राहतोय आज बस्तर माणसाच्या मध्ये बोलत नाही आम्ही काय.
तर एक पंधराला मागायले. तर मा तुम्हाला कितीपर्यंत द्यायचे?
आपण नांदेड हो, नांदेड ते आहेत ना.
एकवीसला द्यायचेत म्हणून एक पंधराला करायला. तिकडे बघा तुम्ही रेट कसे चालू आहे मागायले तर.
थांबा, तुमचे बस्तर कलू काय की त्यांच्या संग आम्ही- काही गरज नाही, दलालीची गरज नाही. त्या हजार बैलाची दलाली आम्ही जात नाही.
शे मा कामाला नंबर आहेत का?
काय काय जे माणूस व्यवहारिक आहे आपल्या टप्प्यातला त्याच्या संगत फिरती आहे कोणा संगत.
कामाला नंबर एक आहेत बघा, बघू शकता तुम्ही चौकून. कुठले आहेत मामा हे गोरे बैल?
काय
राणी सावरगाव.
राणी सावरगाव का? राणी सावरगावचे आहेत बघा. राणी सावरगावचे बघा कसले नंबर एक आहेत. मागून बी बघू शकता तुम्ही, भरलेले आहेत एकदम. नंबर एक आहेत, दोन्ही सारखे मापाचे आहेत बघा. पुढून बी बघा. कोणाचे आहेत होय पहिले?
लांडकोडीचे.
हा नाही, कोणाचे आहेत?
लांडकोडी. श्याम माने.
हा शामराव माने, बरं बरं.
श्यामराव माने.